तुरीची डाळ.
चिगळची भाकर आहे. चिगळची एक अशी आंबूस आंबूस टेस्ट असते. ही नुसती खायला पण भारी लागते.
चिगळीची भाजी आणि चिगळीची भाकर.
ही आहे चिगळ. ही तणवर्गीय वनस्पती आहे. हिची काही विशेष शेती होत नाही. रान भाजी पण आपण ह्याला म्हणू शकतो. ही अशीच रानात आपल्या तण कसं उगवतं, धनोरा असेल, काटेगवात असेल, त्यातच अशी ही चिगळाची भाजी पण उगवती. आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं, ह्याच्या भाकरी होतात. तर ह्या भाकरी मी लहानपणी लय खाल्लेल्या आहेत. आजकाल आता ह्याच्या कोणी भाकरी खात नाही आणि भाजी पण बऱ्यापैकी आता लुप्त होत चालली. तर अशी ही लुप्त होत चाललेली चिगळ आणि आजचा आपला बेत आणि आजचं नियोजन आहे चिगळाच्या भाजीच्या भाकरी आणि जमलं तर भाजी. मी, माझी आई आणि आमच्या शेजारी, तर असे मिळून आम्ही चिगळाची भाजी गोळा करतोय. आता चिगळाची भाजी गोळा करून झाली, आता ही मस्तपैकी न्यायची आणि ह्याच्या भाकरी करायच्या.
एवढी झाली. भरपूर झाली. मुळ्या काढा, मुळ्या असते त्याची.
त्या मुळ्यालाच हे आपलं माती बिती असते, माती खडं बारक.
चिगळीच्या भाजीला लय आटास असतो, बारीक असते ही. घेताना बी आटास आहे, चगाळ असतं ह्याच्यात. खाताना लय भारी लागते.
ही जी आता चिगळ आहे ही रानात जिथं उगवती तिथनं अशी खूप लांब अशी पसरती. आणि ज्यावेळेस आपण ही उपटतो तर ह्याला भरपूर मुळे असतात आणि त्या मुळ्याला चिटकून बरीच माती येते, छोटे छोटे खडे येतात. त्यामुळे ही व्यवस्थित घरी आणून ह्याची साफसफाई केली पाहिजे आणि व्यवस्थित धुतली पाहिजे. आणि परत व्यवस्थित साफसफाई करायची, मुळ्या काढायच्या, मुळ्या काढून ह्याचं तुकडं करायचं. तर ह्याचे 2-3 तुकडे करायचे, इथनं एक, इथनं एक, इथनं एक, इथनं एक, असं म्हणजे बारकं बारकं असं इंच इंच तुकडं झालं पाहिजे. आता ह्यानंतर आपण चिरणार पण आहे, चिरल्यावर अजून त्याचं बारकं तुकडं होतं त्याला. 2-3 वेळा चांगली व्यवस्थित पाण्यात खंगळायची, एकदम ओके होती. आता ही व्यवस्थित भाजी धुवून झाली. भाजी आपण निवडताना जर बारीक झाली तर चिरायची काही गरज नाही, आणि जर लईच मोठी राहिली असली तर चिरायची.
लसणाचा एक कांदा घेतला. झाला बारीक. आपल्याला झालाय उशीर.
कांदा काय रडवतो?
त्याला गोवात नाही म्हणून सनी कांदा आपल्याला रडवतो चिरताना.
कुणी सांगितलं तुला असं?
ही पूर्वीचं मन आहे, पहिली माणसं म्हणत होती. तेल ओतते आता. दोन पळ्या टाकलं. लसणाची फोडणी. तापलं तेल चांगलं आता. कांदा, कांद्यानं चव येते चिगळच्या भाजीला. हे तरा तरा भाजायचा. आता लाल भडक कांदा होऊन द्यायचा. कांदा भाजला लाल भडक. आता मीठ टाकते, मीठ चमच्याभर, चटणी चमच्याभर टाकते, कूट शेंगदाण्याचं 2 चमचे टाकते. आता हे हलवून घेते, परत ते सगळं सगळं हे परतलं. आता एक मिक्स झालं. हे ही हरभऱ्याची डाळ. आता भाजी टाकायची. आता ताट झाकते म्हणजे पाणी सुटते, म्हणजे चांगली शिजते.
भाजी शिजायला काही जास्त टाइम लागत नाही. एक 10-15 मिनटं शिजवली की लगेच भाजी शिजते. 10-15 मिनटं झाली व्यवस्थित, एकदा तिला हलवायची, बघायची शिजली का आणि उतरायची.
चिगळची भाकर करताना चांगली मुठभर चिगळ घेतली जाते आणि ती एकदम अशी बारीक तोडली जाते. मग चिरू शकतो किंवा आईनं आता ही उलताण्यानं तोडली आणि ज्वारीचं पीठ, मकाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ, कुठल्याही पिठात आपण करू शकतो. आणि थोडे एक अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा चटणी एवढं टाकायचं, मस्तपैकी मळून घ्यायचं. ही भाकर अशी दिसते मस्तपैकी गोल गरगरीत, जरा डाग असल्यासारखं दिसते, काळी काळी काळी. आता ही जी चिगळची भाकर आहे ही नुसती खायला पण भारी लागते. आता ह्यात चटणी मीठ टाकल्यामुळं वेगळी टेस्ट आली आणि ह्या भाजीची अशी एक आंबूस आंबूस टेस्ट असते, म्हणजे नुसती खाल्ली तरी चालते. ह्याला दुसरी कुठली भाजी म्हणजे दुसऱ्या कुठल्या कालवणाची, दुसऱ्या कुठल्या भाजीची गरज नाही. ह्या चिगळीची एक अशी आंबूस आंबूस टेस्ट असते, असं पण खाऊ शकतो. लहानपणी आई अशा भाकरी करून द्यायची आणि नुसत्याच अशा भाकरी खायची.
भारी झाली चिगळीची भाजी आणि चिगळीची भाकर.
बऱ्याच दिवसानं चिगळ्याची भाजी आणि चिगळ्याची भाकर खाल्ली. थोडी किचकट असल्यामुळे ह्याला कोण आजकाल आपदत बसत नाही, पण ही जी चव जी आहे ती काहीतरी वेगळी असते, भारी लागते. तर आशा करतो हा चिगळ्याच्या भाजीचा आणि चिगळ्याच्या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर माझ्या BhatakTana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवू शकता. आणि नंतर लवकरच भेटू अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.